प्रसारित करीत आहोत लोकमानसाचे रंग या कार्यक्रम मालिकेअंतर्गत आज अहमदनगर जिल्ह्यातील BHAGWAT संप्रदाय. लेखक डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे, निवेदन किरण डहाळे आणि दीपाली जोशी, सादर करते भैया.
BHAGWAT धर्माची परंपरा गेल्या हजारो वर्षांची. भागवतातून प्रकटलेली BHAGWAT धर्माची पताका जनमानसात लहरणारी. अहमदनगर जिल्हा याला अपवाद नाही. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस या उक्तीचा प्रत्यय प्रवरा तीरावरच्या सिद्धेश्वर मंदिरातल्या पैसाच्या खांबाचं दर्शन झालं की घडतं.
ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका मांडली. लोक डोलायला लागले, चिंतन करायला लागले, स्वतःच्या अस्तित्वाचा विचार करायला लागले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी असा हरिपाठ कानाकोपऱ्यातनं प्रातःकालच्या संध्येसारखा घुमायला लागला. ज्ञानेश्वर माऊलींचा गजर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी आदिवासींच्या झोपडीपासनं अब्जाधीशांच्या महालापर्यंत जागर होत राहिला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये BHAGWAT संप्रदाय, वारकरी संप्रदाय गावागावांमध्ये पोचलेला आहे. या अशा वारकरी संप्रदायामध्ये अनेक गावांमधले भाविक पांडुरंगाचं नाव घेतात. पांडुरंगाचं नाव घेत घेत पंढरीला जातात. वारकरी आणि BHAGWAT संप्रदायाबद्दल अनेक भाविकांची मतं वेगवेगळी आहेत. ऐकूया त्यांच्याकडनंच.
माझं नाव आहे हरिभक्त पारायण गुलाब महाराज राऊत, राहणार मांडवगड. या संप्रदायाला सुरुवात नाही, <laughs> संप्रदायाला सुरुवात नाही, पूर्व परंपरागत चालत आलेला आणि ज्याला वेदांनी देवादिकांनी मान्यता दिली त्याला आम्ही संप्रदाय म्हणतो. नेमक्या वेळेपासून किंवा निश्चित अशा वेळेपासून या संप्रदायाला सुरुवात झाली असं आम्हाला सांगता येणार नाही. तेव्हा बरेच दिवसापासून या वारकरी संप्रदायाची सेवा माझ्या हातून घडते. पूर्वी शिक्षक म्हणून मी होतो.
परंतु या संप्रदायामध्ये मला जो एक प्रकारचा आनंद प्राप्त झाला असा आनंद कुठेही नाही, याला मी परमार्थच म्हणतो. आता संप्रदायामध्ये अनंत प्रकारचे काही भेदाभेद या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. हा, कुणी आनंद संप्रदाय म्हणतं, कुणी वारकरी संप्रदाय म्हणतं, कुणी नाथ संप्रदाय म्हणतं. हा, वारकरी संप्रदायाचे ज्याच्या त्याच्या मतानुसार, ज्याच्या त्याच्या भावनेनुसार ज्यानं त्यानं आपापले हे मार्ग काही जीवानं स्वीकारले, हा भावनेचा प्रश्न आहे. तसं पाहिलं तर संप्रदाय हा सर्व दृष्टीनं एकच संप्रदाय आहे आणि तो म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. आता आम्ही नाथ संप्रदाय म्हणतो, नाथ संप्रदाय म्हणतो, नाथापासून फार मच्छिंद्रनाथापासून हा गहिनीनाथापर्यंत हे जे नवनाथ आले, या नवनाथामधलेच हे आमचे निवृत्तीनाथ आहेत हो, की ज्या ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना आपल्या थोरल्या बंधूंना गुरु मानलं ते नाथ संप्रदायाचेच म्हणावेत का? हो, नाथ संप्रदायाचेच आहेत. परंतु या नाथ संप्रदायामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये माझ्या मते कुठलाही फरक नाहीये. हो, तो एकच संप्रदाय आहे की जो संप्रदाय मनुष्य जीवनाला स्वतःचा मार्ग दाखवतो आणि स्वतःचा मार्ग, मुक्तीचा मार्ग कोणता आहे आणि प्रपंच करून परमार्थ कसा करावा हे ज्या संप्रदायामध्ये सांगितलं तो हा वारकरी संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायामधला जो वारकरी आहे तो खरं म्हणजे भगवंताच्या जवळ जाऊन ठेपलेला खरा महान भक्त आहे. याला आम्ही वारकरी म्हणतो की ज्या वारकऱ्याच्या अंतःकरणामध्ये कुठल्याही प्रकारचा काम, क्रोध, द्वेष, मत्सर, हेवा, दावा, कावा काहीही राहत नाही, असा जो वारकरी तो खरा पंढरीचा अधिकारी. हो, मग तो पंढरीचा अधिकारी तो जीव आमच्या या वारकरी संप्रदायामध्ये घडविला जातो. आणि याच वारकरी संप्रदायाचा ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. म्हणून आळंदी ते पंढरपूर ही जी वारी ज्ञानेश्वर महाराज स्वतःच्या पालखीसहित काढतात, त्याच्यामध्ये अगणित असे वारकरी भगवंताचं नाम गात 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 तिथपर्यंत पंढरीपर्यंत जाऊन पोहोचतात.
अहमदनगर जिल्ह्यात असं एकही गाव नाही जिथं नामसप्ताह होत नाही. नगर जिल्ह्याच्या पटावर माऊलीच्या पान्ह्यानं तृप्त होऊन अभंग गाणारी भजनी मंडळं देवळा देवळात टाळ, चिपळ्या, मृदुंग एकतारीच्या निनादात आसमंत भेदून हृदयाला जाऊन भिडणारी स्वरावली छेडताना दिसतात.
कुणीतरी सांगा ना मला, मला सांगा ना, कुणीतरी सांगा ना मला, मला सांगा ना, कृष्ण माझा देखिला का, कृष्ण माझा देखिला हाती घेऊन फूल, हाती घेऊन फूल, अंगणी रांगत आले मूल, अंगणी रांगत आले मूल, होते सारवित मी चूल, होते सारवित मी चूल, कैसी भूल पडली, कैसी भूल पडली, कुणीतरी सांगा ना, मला मला सांगा ना, कुणीतरी सांगा ना, मला मला सांगा ना.
गवळण, अभंग, पद, भारूड अशा विविधांगी पदरचनेतून अवघा माणूस BHAGWAT होऊन पांडुरंगाच्या ऊरभेटीला निघतो. आषाढी येते आणि मळ्यामळ्यातून, गावागावातून.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम असं म्हणत म्हणत, ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम असं म्हणत म्हणत एक एक वारकरी जमा व्हायला लागतो. ज्ञानोबा तुकारामांची माळ गळ्या गळ्यामध्ये ओवली जाते आणि नगर जिल्ह्याच्या दशदिशांमधनं वारकऱ्यांची मांदियाळी मेघ दाटून यावेत अशी दाटून येते. दिंड्या सजतात, पालख्या शृंगारल्या जातात, पालख्यांचं स्वागत व्हायला लागतं. मुक्कामाच्या जेवणावळी घालताना गावागावातली BHAGWAT मंडळी हरखून जातात.
आणि खरा आनंद त्याच्यामध्ये आहे की आम्हाला निदान कमीत कमी 10 दिवस वारीमध्ये जायला मिळतं आणि वारीमध्ये गेल्यानंतर आम्ही आमचा प्रपंच विसरतो. ज्या वेळेला प्रपंच विसरला जातो त्यावेळेला परमार्थ घडतो. आणि प्रपंच डोक्यात ठेवून जर वारीला निघाला तो वारकरी नव्हे. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. आणि हे जे प्रेम भगवंताला मागायचंय त्या प्रेम मागण्याकरता आणि त्याच्या जवळ जाण्याकरता म्हणून आम्हाला वारीत जायचंय, तो वारकरी व्हायचा. परंतु महान अनुभव असा आहे की आमच्याही पेक्षा महान श्रेष्ठ असे भक्त कोण, तर पंढरीच्या वाटेवर जे कुणी रहिवासी आहेत ना, तर ते आम्हाला अशी विनवणी करतात, हो हात जोडतात, आमच्या इकडं 4-2 तरी वारकरी चला, आमच्या इकडं अन्नदानाला 2-4 तरी पाठवून द्या. पंक्तीच्या पंक्ती आम्हाला त्या ठिकाणी आदरानं सत्कारानं आमची पूजा अर्चा करून आम्हाला ते <laughs> मंडळी आनंदानं जीव खाऊ घालतात आणि पुन्हा परत आनंदानं वाट लावतात. हा खरा वारीचा महान अनुभव आहे आम्हाला.
लोक येतात कुठून, हात देतात कुठून हे कळण्याच्या आतच रिंगण सजतं, कीर्तन सुरू होतं. टाळ्यांच्या गजरात रात्रीच्या निवांत वेळी लक्ष लक्ष चांदण्या चकाकताना दिसतात. तशी मनं स्वयंप्रकाशी होऊ लागतात. पांडुरंगाचा ध्यास, पांडुरंगाची आस, माऊलींचा अभ्यास आणि भागवताची कास धरून माणसं चालत राहतात. मन पळत असतं पांडुरंगाच्या पायाशी, तन धावत असतं पांडुरंगाच्या पायाशी अथकपणे. ज्ञानेश्वर, सोपान काका, मुक्ताई, नामदेव, एकनाथ, तुकाराम ही सारी मनात दडलेली कैवल्याची वाट भाव भरल्या.
पांडुरंगमय होतात आणि म्हणूनच परस्परांना परस्परांच्या पायघड्या करत नतमस्तक होत पुन्हा उसळून उसळून मळवाट उजळत उजळत पंढरीच्या वाळवंटाकडे निघतात. कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, अकोले या ठिकाणावरनं येणारी माळकरी मंडळी जथ्यानी येतात आणि दिंड्यांमध्ये मिसळून जातात.
त्र्यंबकहून निघालेली निवृत्तीनाथांची पालखी नगरच्या हमाल पंचायतीमध्ये येते आणि काबाड कष्ट करणारे, ओझं वाहून पोक निघालेले हमाल एकदम ताठ कण्यानं पालखीला सामोरे जातात. 10-10 पोत्यांची साखर प्रसादासाठी गाळली जाते आणि घामाचं रूपांतर भक्तीमध्ये होतं. हमाल हमाल राहत नाही, अवघा व्यवहार संपून जातो आणि भक्तीची पेठ फुलून येते.
असा हा काबाड कष्ट करणारा हमाल वारकऱ्यांची सेवा करण्यात धन्यता मानतो. कशी ते ऐकूया त्यांच्याचकडनं.
आप्पा गहिनीनाथ कोरपे. 1956 साली ज्यावेळेस मी हमालीत आलो त्यावेळेस ही दिंडी निवृत्तीनाथाची दिंडी, निवृत्तीनाथाची दिंडी हे त्र्यंबकेश्वरांनी निघती. आता ही दिंडी निवृत्तीनाथांनी निघल्यावर 15 ते 20 कोस मुक्कामामध्ये असे 2-3 मुक्काम करून जवळजवळ 2-4 मुक्काम होतात ते, आणि ती शेवटची दिंडी नगरमध्ये एकादशीच्या दिवशी नगरमध्ये येते. आल्यानंतर आम्ही 4-2 माणसं त्या दिंडीबरोबर दर्शनाला जायचो, निवृत्तीनाथाचं दर्शन घ्यायचं. माणसं थोडे असायचे आणि ती दिंडी दुसऱ्या दिवशी बारशी दिवशी बी इथं मुक्कामाला राहते. पण तेरशी दिवशी फक्त ते श्रीनिवास जीन होतं, तिथं एक हमाल होते, 5-50 100 हमाल, आणि ते ते दिंडीला शेवटचं जेवण तिसरं तिरशीचं जेवण करून ते वाटं लावायचे. आता असं करीत करीत आम्ही ज्यावेळेस 56 साली मार्केट तिकडं गेलं आणि आम्ही जे करत होतो हमाल ह्याच्या हातून काहीतरी पुण्य व्हावं, ह्या वारकऱ्याची सेवा व्हावं, आणि असा हा हिशोब मनामध्ये धरून आम्ही एक 13 गड्याची हमालाची आमची टोळी होती. प्रत्येकाने करायचे 20-20 25-25 रुपये ती वर्गणी. आणि बाकीचे सगळे जे व्यापारी आहेत त्यांना सांगायचं, बा तुम्ही गहू द्या आणि हे पैसे आमचे, ह्याचं गुळ आणू आम्ही. मग असे कुणी एखादा दानसूर एखादा असतो, एक माणूस तर एक पोतं दर साल पाठवून द्यायचा, पण हा माणूस कुठे आहे हे सुद्धा आम्हाला शोध लागत नव्हता. आम्ही हे आमचे जे पैसे जमतेत त्या आमच्या पैशाचे मग ते गुळ आणतो, साराचं सामान, आणि शेवट मग सगळं झाल्यावर सगळ्याला जेवण खावण सकाळी सुरू करतो तेरशीला, आणि तेरशीला आम्ही जेवण देतो. तेरशीला जेवण ते सकाळी सुरू करतो, ते जेवले की लगेच गठुडे घेतात की आपले रस्त्याला लागतात. हे पहिल्याने आम्ही 50 किलोचं केलं, 50 किलोचं एक पोतं झालं, एक पोत्याचे 2 पोते झाले, 2 पोत्याचे 5 पोते, आज सध्याला 5 पोत्याची लापशी आम्ही करतो. म्हणजे जवळजवळ 5000 लोक तिथं जेवतात. 5000 लोक तर नुसते निवृत्तीनाथाचे असतात. आणि मग 1000ची दिंडी आहे, काही 500ची आहेत, कोणाशे 200ची आहे. अरे बा आमची सोय नाही कुठं, आम्ही जेवलं की आम्ही जाणार आहेत, अशा जी दिंड्या आहेत ह्यासुद्धा 2-4 दिंड्या. जसं जशी दिंडी वाढत गेली तसं आमचाही प्रपंच वाढत गेला आणि दिंडीने निवृत्तीनाथांनी आमचं कल्याण केलं आहे.
गावोगावच्या ज्ञानोबा तुकारामांच्या दिंड्या येतात आणि नगरच्या वाटेनं करमाळ्याहून पंढरीला जातात. जणू पंढरीची पायवाट ठाणे, पुणे, नाशिक आणि नगरमधनं नगरच्या वाटेनं पंढरीला जाते. म्हणूनच विष्णुदास दासगणू सहस्त्रबुद्ध्यांना संतांची चरित्र लिहिण्याचा ध्यास लागतो. म्हणूनच महिपती बाबा ताहाराबादकरांना नगरच्या मळवाटेनं जाणाऱ्या संत चरित्रांचा ध्यास लागतो आणि त्यांचीच गादी नगर शहरातनं पंढरीपर्यंत दासगणू सहस्त्रबुद्धे महाराज चालवतात. ताहाराबादला प्रतिपंढरी म्हणून आजही ओळखलं जातं.
महिपती महाराज वारकऱ्यांसोबत पंढरीची वारी कशी करायचे ऐकूया भाविकांकडनं.
मी नारायण नानासाहेब झावरे. महिपती महाराज तसं विचार केला तर हे संत साहित्यामध्ये शेवटचे संत होऊन गेलेले. आणि महिपती महाराज ज्यावेळेस स्वतः दर महिन्याची प्रत्येक वारी करत होते त्यावेळेस आमच्या गावापासून 8 किलोमीटर अंतरावर असणारं बारागाव नांदूर शहर आहे, त्या शहरमध्ये गेले त्या काळात. आणि वयोवृद्धपणामुळं वार्धक्यपणामुळं ते घोड्यावरून जात असताना वेशीत पडले आणि त्या ठिकाणाहून पुन्हा त्या गावकऱ्यांनी ताहाराबादला डोलीमध्ये आणलं. म्हणून महिपती महाराज त्या वारीला जाऊ शकत नव्हते. म्हणून त्यांना असं वाटलं की आपल्या आयुष्यातली वारी खंडन झाली. तेव्हापासून त्यांनी जे पांडुरंगाला पत्र पाठवलेलं आहे तीच पत्राची पुनरावृत्ती म्हणून आम्ही ते पत्र घेऊन दरवर्षी पांडुरंगाला निमंत्रण देण्यासाठीच जात असतो. आणि त्यावेळेस या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 3 लाख भाविक लोक येत असतात. दरवर्षी सालाबादप्रमाणे महिपती महाराजांचा म्हणजे पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र ताहराबाद ते पंढरपूर हा प्रत्येक वर्षी पंढरपूरला ज्यावेळेस निघतो त्यावेळेस अहमदनगर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून या दिंडीमध्ये लोक भाविक मंडळी सहभागी होतात.
ताहराबादला महिपती महाराजांना पंढरीच्या पांडुरंगानं भेट दिल्याची आख्यायिका आजही भाविक मोठ्या श्रद्धेनं सांगतात.
मी श्री भाऊसाहेब महादू नाईकवाडे, ताहाराबाद. जे पूर्वीपासून दत्तात्रयपासूनच्या आत्तापर्यंत जे नाथ संप्रदाय संतांनी चालवला आणि तो नाथ संप्रदाय शेवटचे जे संत म्हणजे जे आत्तापर्यंत आपण ज्या संपूर्ण संतांचे चरित्र वाचतो, हे संपूर्ण चरित्र जर महिपती महाराज हयात नसते झाले नसते तर आपणाला ते वाचायला किंवा त्यांची माहिती आपल्याला मिळाली नसती. हे असे जे महिपती महाराज आणि ज्यावेळेस ते पंढरपूरला जात त्यावेळेस आपला संपूर्ण ते संसार किंवा हे दान धर्म ते द्यायचे, कारण आपलं कोणतंही बी मन त्या ठिकाणी गुंतू नये म्हणून तिने ही परंपरा चालू ठेवली त्यांनी. आणि त्यांची जी पूर्वीची जी पंढरीची वारी होती ती अखंड त्याप्रमाणे त्यांनी ही चालू ठेवली. आणि शेवटी ते वृद्धापकाळामुळं ती वारीचा खंड पाडल्यानंतर तीच आज तागायत ती ही दिंडीच्या रूपानं आज ही ट्रस्टीमार्फत ही पंढरीची वारी चालू आहे. आणि त्याचा सोहळा ज्या ज्या पद्धतीने पंढरपूरला आषाढी एकादशीला पाहिल्या तिथं पंढरपूरचा म्हणजे पांडुरंगाचा उत्सव होतो, येथे दुसरी प्रति पंढरपुरी म्हणून या ताराबादला लौकिक आहे आणि ते दुसऱ्या एकादशीला या ठिकाणी मोठ्या लाखोच्या संख्येने यात्रा भरते.
या BHAGWAT संप्रदायाचं वेड, पांडुरंगाचं वेड, माऊलीचं वेड इतक्या गमतीशीरपणानं नगर जिल्ह्यात अनुभवायला मिळतं. त्याची काही उदाहरणं पाहिली तर कैवल्याचं, पांडुरंगाच्या भक्तीचं, BHAGWAT धर्माचं स्थान कोणत्याही राजधर्मापेक्षा किती मोठं आहे, किती श्रेष्ठ आहे आणि तितकंच निखळ आहे याची प्रचिती येते.
मतांचं जोगवा मागायला गेलेल्या पुढाऱ्यांना गावातली BHAGWAT मंडळी गराडा घालतात, साकडं घालतात ते भजनी मंडळ तयार करण्यासाठी. मंदिराची डागडुजी करा, टाळ मृदुंग चिपळ्या एकतारी पखवाज आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला मत देऊ. ज्ञानेश्वरीच्या पारायणाला लोकांना बसवलं जातं आणि त्यापोटी एखादा राजकारणी BHAGWAT धर्माच्या माध्यमातून हजारोंच्या संख्येनं ज्ञानेश्वरी पारायणाचा याग करून राजकारणाच्या पायऱ्या चढताना दिसतो. तर आपल्या स्वच्छ, शुद्ध, उदार, व्यापक व्यक्तिमत्वाचा परिचय करून देण्यासाठी आपल्या सभा संमेलनाप्रसंगी शुभ्र परिवेशाबरोबरच एखादा BHAGWAT प्रवचनासाठी बोलावला जातो. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणांहून गावागावातनं सर्व स्तरातले भाविक वारकरी या दिंड्यांमध्ये सहभागी होतात. दिंड्या काढण्यापाठीमागचा उद्देश सांगताना खासदार तुकाराम गडाख पाटील.
दिंड्या ज्या काढल्या जातात त्या धार्मिक स्थळावरती काढल्या जातात. उदाहरणार्थ पंढरपूरचा पांडुरंग आहे. आता पंढरपूरच्या पांडुरंगाला दिंडी काढली जाते, तिथे आम्हाला शिकवण घ्यायची आहे का पंढरपूरचा पांडुरंग कसा राहतो. तर पंढरपूर आम्हाला प्रभुरामचंद्राच्या आईचं नाव माहिती आहे, आम्हाला प्रभुरामचंद्राच्या बापाचं नाव माहिती आहे, प्रभुरामचंद्राचं कुळ माहिती आहे, आम्हाला भगवान श्रीकृष्णाच्या आईचं नाव माहिती आहे, बापाचं नाव माहिती आहे, कुळ माहिती आहे. पण पंढरपूरच्या पांडुरंगाचं आईचं नाव माहिती नाही, पंढरपूरच्या पांडुरंगाच्या बापाचं नाव माहीत नाही, कुळ माहीत नाही. परंतु अनादिकालापासून राहतो, पण राहत असताना आम्हाला पहिल्यांदा दर्शन चोखोबाचं घ्यावं लागतं. म्हणजे ही शिकवण आहे की आमच्या गावामध्ये आम्ही राहत असताना दलित माणसाला बरोबरती घेऊन आम्ही राहिलो पाहिजे. आम्हाला दुसऱ्यांदा राहून दर्शन घ्यावं लागतं संत नामदेवाचं. नामदेव कोण होता? शिंपी समाजाचा होता. आम्हाला दर्शन घ्यावं लागतं जनाबाईचं. कोण जनाबाई? रंगारी समाजाची होती. आम्हाला दर्शन घ्यावं लागतं कान्होपात्र्याचं. कोण कान्होपात्रा? वेश्या समाजाची होती. दर्शन घ्यावं लागतं सावतामाळ्याचं. कोण होता? माळी समाजाचा होता. दर्शन घ्यावं लागतं सजन कसायचं, कबीराचं. कोण होते? मुस्लिम समाजाचे होते. दर्शन घ्यावं लागतं रोहिदासाचं. कोण रोहिदास होता? चांभार समाजाचा. नरहरीचं दर्शन घ्यावं लागतं. कोण होता? सोनार समाजाचा. म्हणजे हा पंढरपूरचा पांडुरंग ना कुणा कुळाचा ना कुणा गोत्राचा, पण सर्व समाजाच्या माणसाला एकत्रित घेऊन राहतो. आणि म्हणून त्याच्या पाया पडल्यानंतर असा भाव मनामध्ये निर्माण झाला पाहिजे का जसं अनादिकालापासून तू सर्व समाजाच्या माणसाला एकत्रित घेऊन राहतोस ना, अशीच बुद्धी मला दे आणि माझ्या गावामध्ये गेल्यानंतर सर्व समाजाच्या माणसाला एकत्रित घेऊन मला राहता येईल असा भाव माझ्यामध्ये मनामध्ये पैदा कर. हे सगळे सामाजिक भाव आहे आणि म्हणून दिंड्याच्या पाठीमागचा हा उद्देश.
महाराजांचे मठ महाराजांच्या दिंड्या प्रायोजित करण्यासाठी स्पर्धा सुरू होते. या सगळ्यांचा अर्थ एवढाच की भागवताची श्रीमंती राजकीय स्वार्थ आणि अर्थ यापेक्षाही मोठी आहे.
BHAGWAT धर्माचा प्रचार प्रसार आणि रुजलेपण इतकं गाढ आहे की जात्यावर बसलेली एखादी आदिवासी महिला देखील
नमस्कार तिला रे विठ्ठला, माझे नमस्कार तुला रे बा विठ्ठला. दुसरी माझी वही ग अनुसयाचे खेळ, ब्रह्मविष्णू केले बाळ रे बा विठ्ठला, ब्रह्मविष्णू केले बाळ रे बा विठ्ठला. तिसरी माझी वही ग अनुसया शांत, गाराचा केला भात रे बा विठ्ठला, गाराचा केला भात रे बा विठ्ठला. चौथी माझी वही ग अनुसयाच्या भक्तीला, कैलासपती बुलाईला रे बा विठ्ठला, कैलासपती बुलाईला रे बा विठ्ठला, आलैल्या ब्रह्ममूर्ती रे बा विठ्ठला.
भागवताच्या भक्तीत रमून गेलेली ही आदिवासी माणसं सावत्याच्या थाटाची दिसतात.
अति सोन्याची कळाची पाणी गाली त्याचा प्याला, गाली त्याचा प्याला, पाणी गाली त्याचा प्याला.
हाती सोन्याची कळाची पाणी घाली त्याचा प्याला, घाली त्याचा प्याला, पाणी घाली त्याचा प्याला.
पंढरीला जाया संगे नेऊ रे बापाला, नेऊ रे बापाला, संगे नेऊ रे बापाला.
पंढरीला जाय संगे नेऊ रे बापाला, नेऊ रे बापाला, संगे नेऊ रे बापाला.
वरली चंद्रभागा नाही दुयाला दगड, दुयाला दगड नाही दुयाला दगड.
वरली चंद्रभागा नाही दुयाला दगड, दुयाला दगड नाही दुयाला दगड.
पंढरीला जाण्याची ही आस, भक्तिभावानं पांडुरंगाची उरभेट घ्यावी ही जिद्द श्रमी जीवांमध्ये सुद्धा मनोमनी ठसलेली दिसते. अवघं जीवन पांडुरंगमय, नामा तुका जनी हे जणू या जीवनाचे सवंगडी, सखे आणि सोयरे झालेले ग्रामीण जीवनामध्ये पाहायला मिळतात.
किती दूर तू आहे देवा, किती दूर तू आहे देवा, किती दूर तू आहे देवा, किती दूर तू आहे. जीव हैराणी दिसेना नयना, जीव हैराणी दिसेना नयना, किती दूर तू आहे देवा, किती दूर तू आहे.
रानशिणी गोवऱ्या वेचायला जाताना तुकोबांचा आठव व्हावा यासारखी भावनेची श्रीमंती कोणती? आजही ग्रामीण भागामध्ये वारकरी एवढा मोठा आहे की पंढरीच्या वारीला तो जातो तेव्हा वारकरी संपूर्ण भक्तीमध्ये इतर वारकऱ्यांमध्ये रंगून जातो.
परंपरा सामाजिक एकात्मता व्यक्त करते. अकोले तालुक्यात इंदुरी रुंभोडीला प्रति पंढरपूर उभारण्यासाठी प्रवरेचा तीर सरसावतो. गोदावरीचा तीर कोपरगाव परिसरात भक्तीची पेठ फुलवतो. प्रवरेच्या तीरावर नेवाशात भागवताची मुहूर्तमेढ रोवली जाते, तर पुणतांब्यात चांगदेव भागवताला शरण येतो. देवगडातून पंढरपुराकडे नवी दिंडी सुरू होते, तर श्रीगोंद्यात शेख महम्मदाच्या सामर्थ्यानं तुकोबाच्या कीर्तन मंडपाची आग विझून जाते असा उल्लेख आहे.
ताहाराबादेतून संतांच्या लीला प्रसिद्ध होत जातात, तर कर्जत, जामखेड, पारनेर, शेवगाव, पाथर्डीमधनं जमून आलेला BHAGWAT पंढरीच्या वाटे थेट बार्शीच्या भगवंताचं दर्शन घेऊन येतो. प्रवरा, मुळा, गोदावरी नद्यांचं पाणी माऊलींच्या भावार्थ दीपिकेला वंदन करते. डोंगरगण, सोनई, राहुरी, शिर्डी, कोपरगाव, नगर अशा अनेक ठिकाणी भागवताची गुरुकुलं सुरू होतात.
मठामठातून, पीठापीठातून, आश्रमाश्रमातून आणि क्षेत्राक्षेत्रातून भागवताची वाटचाल अनंताकडून अनंताकडे होत राहते. विठूचा माऊलींचा गजर होत राहतो. भागवताची पताका हात उंचा उंचावून टाळ मृदुंगाच्या गजरात फडकत राहते.
लोकमानसाचे रंग या कार्यक्रम मालिकेअंतर्गत आज आपण ऐकलत अहमदनगर जिल्ह्यातील BHAGWAT संप्रदाय. लेखन होतं डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांचं, निवेदन होतं किरण डहाळे आणि दीपाली जोशी यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.